कित्येक दिवसांची माझी इच्छा, बहुरत्नांनी बहरलेली वसुंधरा, या मेदिनीचं सौंदर्य आपल्या प्रिय भार्येसमवेत पाहावं म्हणून माझ्या प्रियतमेकडे मी जबाबदारी सुपूर्द केली. बायका या मनकवड्या असतात, कधी आपल्या लाघवी बोलण्यातून पुरुषाला घायाळ करतील आणि आपल्या मनाचं वृद्धिंगत सम्यक प्रकारे सांगता येत नाही. आणि म्हणूनच माझा आत्मविश्वास, माझी प्रिय भार्या देवराज देवेंद्रांची अनुमती घेऊन कार्यसिद्धीस नेऊन
स्वामी, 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 माझ्या मागे लागला एकसारखा.
काय रे? काय आश्चर्य वाटलं तुझ्या कृतीचं. अचंबा निर्माण झालाय तुझ्या वर्तनातून.
स्वामी,
सर्वांग तुझा भीतीनं एकसारखा थरथर थरथर कापताय. असंख्य प्रश्न तुझ्या करताय.
अहो अहो देव दरबारी, तुम्ही सांगितल्याप्रमाणे देवेंद्र वर्म्याने माझी इच्छा सांगणार होते.
काय घडलंय मला कळू दे.
एवढ्यात देवर्षी नारद मुनी तिथं आले होते. त्यांनी मला पाहिलं आणि त्यांच्यामध्ये इच्छा निर्माण झाली की माझं नृत्य व्हावं. अहो, त्यांच्या इच्छेसाठी मी देव दरबारी नृत्य पण केलं. पण नृत्य चालू असताना पाताळ भुवनाचा दानव, नाव त्याचा कंकासूर, तो जिता, तो माझ्या नृत्यावर मोहित झाला आणि त्यानं माझी मागणी देवेंद्र महाराजांकडे केली.
काय
देवेंद्र वर्म्याने सांगपर्यंत नकार दिला, पण नकारानं काही ऐकलं नाही. शब्दानं शब्द वाढला, शेवटी शब्दाचं रूपांतर संघर्ष झालं आणि त्यानं माझ्या पल्लवाला हात घातला.
नाही. खबरदार, पाऊल पुढे टाकू नकोस.
का म्हणून?
कोण आहेस तू?
नाव माझं कंकासूर.
दानवेश्वर कंकासूर. सुदैव माझा आणि दुर्दैव तुझं म्हणायला हरकत नाही.
का म्हणून?
प्रश्न माझा आणि उत्तर फक्त तुझा असेल.
विचार.
देव दरबारी एका स्त्रीचं चारित्र्य भ्रष्ट करण्यासाठी एका स्त्रीच्या पल्लवाला जे तू हात घातलेस, ही तुझी कृती योग्य की अयोग्य?
आई, ज्यावेळी स्वतः पूर्ततेसाठी देवराज देवेंद्राच्या देवेंद्रापर्यंत गेलो, देवेंद्रावर अमरावतीची मागणी केली, नकार मिळाला. पण त्यापूर्वी त्यावेळी देवसभेत मी प्रवेश केला, त्यावेळी एक सुंदर नृत्य सादर होत होता. सुंदर नृत्यापेक्षा एक ते सुंदर नृत्य सादर करणारी ही सुंदर नृत्यांगना, नृत्यापेक्षा मी हिच्यावर आलो. मग मी देवराज देवेंद्राजवळ केली मागणीला नकार मिळाला. नकार मिळतात देवराज देवेंद्राची दाना दान
दानवेश्वर कंकासूर, ब्रह्मदेवांनी निर्माण केलेली ही सृष्टी आहे. या सृष्टीत ज्या ज्या सजीवानं जन्म घेतला तो प्रत्येक सजीव आपल्या इच्छेसाठी झटत असतो, पण स्वतःच्या मनातील सदिच्छा करत असताना दुसऱ्याच्या जीविताची होळी करण्याचा अधिकार कुदरतीने या विश्वात कुणालाही दिला नाही.
होय. हम्म.
तेव्हा संधी देतोय तुला. ज्या स्त्रीच्या प्राप्तीस्तव जीवनात एक एक पाऊल तू टाकतोयस, तिच्या सौभाग्याचा धनी तुझ्या नेत्रासमोर उभा आहे. पंच प्राण प्रिय स्त्रीकडे जा.
पंच प्राणाची भीक घेऊन मागं जाणारा हा कंकासूर नव्हे. वा उद्याचं मरण या घडीला आला तरी मिळत, पण त्यांच्याशी शिकस्त करणारा कंकासूर असा सहजासहजी मागं जाणार नव्हे.
बस, संपला सामोपचार. सुविचाराचा बोध करण्याचा प्रयत्न केला, पण सुविचार पायदळी तुडून अविचाराच्या दिशेने मार्ग तुझा मार्गक्रम असेल तर हा तुला चुकीचा मार्ग कधी उचित नाही. चुकीचा मार्ग सुचला.